आज तेहतीस लाख बहिणींच्या खात्यामध्ये नऊशे नव्वद कोटी रुपये रक्कम त्याच्यामध्ये टाकली. आता उद्याही पैसे जमा होतील. जे पात्र आहेत बहिणी त्यांच्या सर्वांच्या खात्यामध्ये दोन हप्ते इन्स्टॉलमेंट तीन हजार रुपये जमा होतील.
नमस्कार, माझं नाव आहे समेश गुढे आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. बघा, मे महिन्याचे पैसे सर्व लाडक्या बहिणींना मिळाले असेल. होय, मे महिन्याचे पैसे सर्व लाडक्या बहिणींना मिळाले असेल पंधराशे रुपये. पण खूप साऱ्या महिलांचा हा प्रश्न आहे की सर, जून महिन्याचे पैसे मग कधी मिळणार, म्हणजे बारावा हप्ता. कारण मे महिन्याचे पैसे तुम्हाला मे महिन्यातच द्यायला हवे होते. मे महिन्याच्या एकतीस मे पर्यंत तुम्हाला मे महिन्याचे पैसे सरकारने द्यायला हवे होते, परंतु महाराष्ट्र शासनाने तसं केलं नाही. मे महिन्याचे पैसे तुम्हाला देण्यासाठी जून महिन्याची पाच तारीख येऊ दिली आणि पाच तारखेला जे आहे मे महिन्याचे तुम्हाला पंधराशे रुपये महाराष्ट्र सरकार तुम्हाला देत आहे. परंतु मे महिन्याचे पैसे मे महिन्यात न देता तुम्हाला जून महिन्यात देत आहे, असं का बरं झालं? आणि मग जून महिन्याचे पैसे जुलै महिन्यात तर नाही येणार, असा सर्व प्रश्न लाडक्या बहिणींना पडलेला आहे. म्हणून आपल्या चॅनलवर मी नेहमी सत्य आणि ऑथेंटिक माहिती देत असतो. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करून घ्या. तर चला व्हिडिओ सुरू करूया. बघा, लाडकी बहीण योजना खुशखबर खुशखबर आनंदाची बातमी. होय, कारण लाडकीच्या खात्यात तीन हजार येण्याची शक्यता मे जूनचा हप्ता या दिवशी एकत्र येणार आहे. होय, ऑथेंटिक बातमी आहे आणि सत्य माहिती आहे. मे आणि जून महिन्याचे पैसे एकत्रितरित्या देणार आहे, परंतु डायरेक्ट तीन हजार न देता डायरेक्ट तुम्हाला जे तीन हजार रुपयाचा मेसेज येणार नाही. तर मग मेसेज तुम्हाला येणार पंधराशे रुपये प्लस पंधराशे रुपये असे टोटल तीन हजार रुपये. आज पाच तारीख आहे, पाच तारखेला जे आहे सोळा जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहे. होय, महाराष्ट्र शासनाने स्पष्ट केलेलं आहे की पाच, सहा, सात, आठ ह्या तीन दिवसामध्ये जे आहे टोटल महाराष्ट्रात जे जितके पण छत्तीस जिल्हे आहे आणि सहा प्रशासकीय विभाग आहे, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा, विदर्भ ह्या संपूर्ण जे आहे प्रशासकीय विभागात पैसे पंधराशे रुपये यायला सुरू झालेला आहे, चालू झालेला आहे. परंतु लाडक्या बहिणींना प्रश्न पडला आहे की पंधराशे रुपये का मे महिन्याचे जून महिन्यात, परंतु तुम्ही काळजी करू नका. होय लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जे आहे तुम्ही तारीख नोट करून ठेवा तुमच्या कॅलेंडरवर, कॅलेंडरवर तारीख लिहून ठेवा. तुम्हाला जे आहे जून महिन्याचे पैसे म्हणजे बारावा हप्ता तुम्हाला जे आहे लगेच हा वितरण आठ तारखेपर्यंत संपला की लगेच तुम्हाला जे आहे दहा तारखेपासून तुम्हाला बारावा हप्ता जे आहे देऊ, असं महाराष्ट्र शासनाने स्पष्ट केलेलं आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती ताई तटकरे यांनी आपल्या ट्विटर हँडलवरून जे आहे सांगितलं.